Baramati तालुक्यातील शिर्सूफळच्या हद्दीत पोलिसांच्या गाडीचा ताजा अपघात झाला. साबळेवाडी येथील एका व्यक्तीच्या आत्महत्येच्या प्रकरणात तपासासाठी निघालेल्या पोलिसांच्या गाडीला समोरून आलेल्या दुचाकीला वाचवण्याच्या प्रयत्नात चालकाकडून नियंत्रण सुटले आणि ही गाडी, पोलिसांची गाडी थेट रस्त्यावरून खाली उतरत एका विजेच्या खांबाला धडकली. यामध्ये एअरबॅग ओपन झाल्यामुळं चालक आणि शेजारील पोलीस कर्मचारी यांना फार जखमा झालेल्या नाहीत, परंतु शेजारच्या कर्मचाऱ्याला एअरबॅगचा धक्का बसल्याने त्याला बारामतीतील अहिल्यादेवी होळकर सर्वोपचार रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दरम्यान याच पोलिसांनी रस्त्याने जात असताना एका ओव्हरलोड हायवा डंपरवरती कारवाई करण्याचा प्रयत्न केला होता. त्यातील चालकालाही त्यांनी ताब्यात घेतलं होतं, बरोबर घेतलं होतं. परंतु या घटनेमध्ये तिघांनाही फारशा जखमा झालेल्या नाहीत, परंतु एक कर्मचारी मात्र यामध्ये जखमी झालेला आहे. ही घटना बारामती तालुक्यातील शिर्सूफळच्या हद्दीत घडली, जेव्हा ही पोलिसांची गाडी साबळेवाडी येथील पंचनाम्यासाठी निघालेली होती, त्याच दरम्यान हा अपघात झालेला आहे.